वारुवाडी शिवारात डासांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात वाढला असून हे संपूर्ण शिवार डेंग्यू, मलेरिया आणि हिवतापाने फणफणले आहे. खाजगी दवाखान्यांमध्ये रुग्णांची गर्दी वाढली आहे. याच पार्श्वभूमीवर नारायणगाव वारुवाडी ग्रामपंचायतच्या वतीनं प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामपंचायत कर्मचारी, ग्रामीण रुग्णालय यांच्या कर्मचाऱ्यांमध्ये तातडीने बैठक घेऊन प्राथमिक उपाययोजना सुरू केल्या आहेत. त्याचाच एक भाग म्हणून वार्ड क्रमांक 5 मधील कोल्हेमळा या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी पावसाच्या पाण्याचे डबके साचले आहेत, अशा आणि नागरी वस्तींमध्ये औषध फवारणी करून डासांचा नायनाट करण्यात युद्ध पातळीवर सुरुवात झाली आहे. वार्ड क्रमांक 5 मधील कुबेर मधुकर सोसायटी आणि परिसरात धुराड्याची फवारणी करण्यात आली आहे. येत्या 2 दिवसात संपूर्ण गाव शिवारात याची फवारणी करण्यात येणार असल्याची माहिती लोकनियुक्त सरपंच डॉक्टर शुभदा वाव्हळ, उपसरपंच योगेश पाटे, ग्रामविकास अधिकारी नितीन नायगडे यांनी झंझावात न्यूजशी बोलताना दिली. वार्ड क्रमांक 5मध्ये फवारणी करण्यासाठी ग्रामपंचायत सदस्य हेमंतभाऊ कोल्हे, सौ सुप्रियाताई अडसरे, सौ शारदाताई बाळसराफ व सामाजिक कार्यकर्ते नंदकुमार अडसरे यांनी सहकार्य केले. Bureau report, Zanzavat news, Narayangaon.